या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.
प्लास्टिक मोहिमेची व्यापाऱ्यांनी घेतली धास्ती. महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांना भेटण्यासाठी रीघ, सीलबंद डब्यावर कारवाई नको. सोलापूर महापालिकेच्या वतीने शहरात राबवण्यात येणाऱ्या प्लास्टिक मुक्ती मोहिमेची व्यापाऱ्यांनी धास्ती घेतली आहे. सीलबंद डबे आणि पॅकिंगचे साहित्य घेऊन अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांना भेटण्यासाठी व्यापाऱ्यांची रीघ लागली आहे. सीलबंद डबे वापरण्यास परवानगी आहे, त्यामुळे आम्ही सीलबंद डब्यामध्ये खाद्यपदार्थ देतो, तरीही आमच्यावर कारवाई का? संतप्त सवाल अनेक व्यापारी महापालिकेत येऊन विचारत आहेत. वास्तविक पाहता बंदी घालण्यात आलेल्या प्लास्टिकचा वापर करता येणार नाही. शिक्का असलेल्या प्लास्टिक वगळता इतर प्लास्टिकचा वापर करता येणार नाही, असा सज्जड दम महापालिका प्रशासनाने व्यापाऱ्यांना दिला आहे. महापालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये प्लास्टिक बंदीच्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यास सुरुवात झाली आहे. गेल्या आठ दिवसापासून ही मोहीम व्यापक स्वरूपात चालू आहे. शहर प्लास्टिक मुक्त करण्याचा निर्णय अतिरिक्त आयुक्त पवार यांनी घेतला आहे. झोननिहाय पथकांच्या माध्यमातून शहरातील विविध दुकानांची तपासणी केली जात आहे. आतापर्यंत पाचशे दुकानांची कसून तपासणी केली आहे. तब्बल सत्तर टन प्लास्टिक जप्त केले आहे. लाखो रुपयाचा दंड व्यापाऱ्यांना केला जात आहे. या महापालिकेच्या कारवाईची अनेक व्यापाऱ्यांनी धास्ती घेतली आहे. मिठाई, नमकीन विकणाऱ्या दुकानदारांनी या मोहिमेची मोठी धास्ती घेतली आहे. मिठाई, नमकीन आणि काही खाद्य खाद्यपदार्थ सीलबंद प्लास्टिक डब्यामध्ये दिले जात आहेत. काही कंपन्या बंदी असलेल्या सीलबंद डब्यांमध्ये खाद्यपदार्थ देत असल्याने या सीलबंद डब्यांची नमकीन मिठाईच्या दुकानात विक्री होत आहे. अशा दुकानदाराच्या विरोधात महापालिकेच्या प्लास्टिक विरोधी पथकांनी आपला मोर्चा वळवला आहे. नमकीन मिठाई दुकानदारांवर कारवाई करत दंड ठोठावला आहे. त्यामुळे वैतागलेल्या व्यापाऱ्यांनी महापालिकेत येऊन अतिरिक्त आयुक्तांकडे आपली कैफियत मांडली आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.